नमस्कार मित्र हो, आज आपण जे जे नवं ते लातूरमध्ये हवं म्हणत असताना आमचे मित्र माधवराव पाटील यांचे सुपुत्र साई प्रसाद हे आज क्रिकेटमध्ये परराष्ट्र दौरा केलेला आहे. नंतर I P एलमध्ये ते आहेत आणि नेमकं आजच्या महागाई, बेकारी, निष्क्रियता किंवा विद्यार्थी युवक हा एक डिसमूड झालेला आहे आणि अशा परिस्थितीमध्ये एक इन्स्पायरेबल पर्सनॅलिटी म्हणून आपण साई प्रसाद माधवराव पाटील यांची मुलाखत घेत आहोत. यामागचा उद्देश की ते गेम्सकडे कसे वळले, त्यांचं शिक्षण, त्यांच्या हॉबी आणि ते काय सांगू इच्छितात. कारण क्रिकेट खेळायचं म्हणजे उगा काहीतरी क्रिकेट खेळायचं का त्यामागं काही कारणं आहेत, हे आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया. नमस्कार साई प्रसादजी, तुम्ही तुमचा थोडक्यात माहिती श्रोत्यांना द्यावी अशी मी विनंती करतो.
नमस्कार सर. सर्वप्रथम thank you sir. माझा हा फर्स्ट इंटरव्ह्यू आहे असं की मी देतोय आणि माझं स्कूलिंग सगळं लातूरमधनं झालं आणि त्याच्यानंतर मग स्कूलिंग करता करताच मला क्रिकेटची आवड होती आणि त्यात वडिलांनाही खूप क्रिकेटचा म्हणजे आहेत ते इंटरेस्ट आहे त्यांना क्रिकेटमध्ये. तर मग त्यांच्यामुळे त्यांच्या सपोर्टने मी इथंच लातूरमध्येच मी क्रिकेटिंग चालू केली क्लब थ्रू. आधी माहीत नव्हतं की क्लब वगैरे काही असतं असं काही, म्हणजे की प्रोफेशनल क्रिकेट काय असतं हे माहीत नव्हतं. जसंच मी प्रोफेशनल क्रिकेट जॉईन केलं मग त्याच्यानंतर अकरावी दहावीपर्यंत थोडं डिस्कंटिन्यू होतं माझं नववी दहावीमुळं. त्याच्यानंतर मग अकरावी बारावी मी पुण्याला शिफ्ट झाल्यानंतर मग तिथून प्रॉपर माझं क्रिकेट क्रिकेटिंग प्रोफेशनल काय असतं मला हे व्यवस्थित कळायला लागलं. आणि येस, अकरावी बारावीनंतर मग जसंच मी पुण्याला शिफ्ट झालो तिथून मग चांगले क्लब्स वगैरे मी क्रिकेट क्लब जॉईन केलं, चांगले कोचेस भेटले तिथून आणि मग तिथून पुढे सुरुवात झाली क्रिकेटची.
आता क्रिकेटमुळं किंवा गेम्समुळं फिजिकली येणारा ताणतणाव ह्याच्यामुळं अभ्यासाकडं प्रेरणा मिळते का अभ्यासाकडं दुर्लक्ष होतं?
मला वाटतं सर स्पोर्ट्स हे फिजिकल सोबत मेंटली तुम्हाला खूप प्रिपेअर करतं, कारण त्यात प्रेशर आलं, खूप गोष्टी आल्या त्यात.
करेक्ट. हां हां
सो मग मला वाटतं की फिजिकल ॲक्टिव्हिटी असलीच पाहिजे.
हां
मग ते इंजुरीज सोडून मला नाही वाटत ते एवढे काय एफेक्ट करतात, बट जेवढे इंजुरीज तुम्हाला ते मेंटली स्ट्रॉंग करतात ते खूप महत्त्वाचं आहे आणि हे मला हेल्प केलं आत्तापर्यंत तरी.
हां अच्छा अच्छा अच्छा. पहिला तुम्ही क्रिकेट मॅच हा म्हणजे असा तुम्हाला सांगावं वाटावा आपल्या पुण्यामध्ये, लातूरमध्ये कोणाबरोबर झाला मॅच?
ओके, पहिला चांगला मी असा एक क्रिकेट मॅच खेळला होता, तो होता मुंबईमध्ये मी खेळला होता, एम आय जीमध्ये खेळला होता, एम आय जी क्लबवर, आणि तिथं चांगला स्कोअर केला होता.
हा.
म्हणजे लातूर सोडून जर का मी बाहेर कुठं चांगला असा स्कोअर केला असेल, तर मला लातूरमध्ये खेळते वेळेस मला कधीच वाटलं नव्हतं की मी मुंबईत जाऊन खेळेल.
हा.
पुणे एक ठीक गोष्ट होती, बट मुंबईत मी चांगल्या ग्राउंडवरती खेळेल असं कधी मला एक्सपेक्टेड नव्हतं.
हा.
तिथं मी चांगला स्कोअर केला होता, one eighty three around score केला होता मी.
हा.
तो चांगला मेमोरेबल आहे माझ्यासाठी.
अच्छा. तर यात तुम्हाला कोच की जे नवीन खेळाडू क्रिकेटकडे येऊ इच्छितात त्यांनी काय काय प्रिकॉशन घ्यावे आणि कशा पद्धतीने क्रिकेट डेव्हलप करावा, त्याचबरोबर बॉलर हा बॅट्समन होऊ शकतो का नाही, बॅट्समन हा विकेट किपर होऊ शकतो का नाही, किंवा फिल्डिंग काय असते याबद्दल, कारण ते टीमवर्क आहे, तर त्याबद्दल एक श्रोत्यांना आपण सांगावं असं मला वाटतं.
Yes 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 okay okay yes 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 सांगायचं झालं तर सर, मी क्रिकेटची सुरुवात असंच केली होती. मला माहीत नव्हतं की ह्याच्यात करिअरही असतं क्रिकेटमध्ये.
हां.
तर मग मला एवढंच सांगावं वाटेल की जेव्हा आपण क्रि एक स्पोर्ट्स फील्ड निवडतो, आजकाल स्पोर्ट्स फील्डमध्ये खूप म्हणजे कॉम्पिटिशन खूप वाढलं, त्यातल्या त्यात क्रिकेटमध्ये तर खूप कॉम्पिटिशन वाढलं.
हां. हां.
तर मग जर का आपण स्पोर्ट्समध्ये एंटर करतोय तर मला असं वाटतं की आपण एक पॅशन असलं पाहिजे की आपल्याला जास्त फ्युचरकडे नाही बघितलं पाहिजे की बाबा हां मला हे नाही भेटलं तर मला काय होईल. मी त्याचा विचार करत नाही सध्या.
हां.
मी जे आत्ता मी प्रेझेंट जसं माझं चालू आहे, प्रेझेंटवर फोकस करतोय, मी मॅच टू मॅच खेळतोय आणि एन्जॉय करतोय गेम मेन म्हणजे.
हां.
आणि राहिलं बॅट्समॅन बॉलर होऊ शकतो का, तर बरेच आपले असे क्रिकेटर्स आहेत, लेजंड्स आहेत, जे की आधी आता रोहित शर्माच घ्या, ते बॉलर होते, ॲज अ बॉलर आले, नंतर ते ओपनिंग बॅट्समॅन झाले. असे खूप एक्झाम्स एक्झाम्पल्स आहेत आपल्याकडे. तर मग मला असं वाटत नाही की कोणी काही खेळू शकतो जसं.
अच्छा, तर तुम्ही म्हणजे नेमकं आता काही विकेट किपरची लोकांना भीती वाटते की विकेट कशा घेतील, म्हणजे टाकलेला बॉल हा बॅटिंग नाही केली तर, तर तुम्हाला एक चांगला बॅट्समन म्हणून कुणाकडे पाहता, चांगला बॉलर म्हणून कुणाकडे पाहता, तसंच विकेट किपर चांगला म्हणून कुणाकडे पाहता, आणि या सगळ्या गोष्टीमध्ये आपल्याला की ऑल राऊंडर बनता येऊ शकते का हेही आपण सांगावं.
फेवरेट बॅट्समॅन माझं म्हणता गेलं तर सचिन तेंडुलकर आणि विराट कोहली. आणि त्याच्यानंतर फेवरेट विकेट किपर बोललं तर इंडियाचा आपला एम एस धोनी आणि ओव्हरऑल ॲडम गिलक्रिस्ट साऊ ऑस्ट्रेलियाचे. आणि बस बॉलर सध्या बॉलर मिचेल स्टार्क आहे, बुमरा आहे, असे दोन तीन पेसर बॉलर आहेत.
बॉलर आता आम्हाला मला काही क्रिकेटमधलं कळत नाही, पण गुगली बॉल म्हणजे काय, बाउन्सर म्हणजे काय, किंवा आणखीन फिरकी, गुगली म्हणजे फिरकीच ना, तर ह्याच्यामध्ये काय म्हणजे नेमकं?
हां. हम्म, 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 हो हो हो.
त्याला काही हाताचे बोटाचे काही शिकावं लागते का कसं?
हम्म, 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 हम्म. हो हो. आता जर का तुम्ही बॉलर असाल तर ते तुमच्या बोटावरती सगळं. जर का तुम्ही स्पिनर आहेत, स्पिन बॉलर,
स्पिन म्हणजे नेमकं काय असतं?
स्पिनर म्हणजे जो की बॉल टर्न करतो, टप टर्न करतो.
टप्पा घेऊन टर्न करतो. हा हा
फास्टर म्हणजे जो मोठा रनअप घेऊन पळत बॉल टाकतो.
हा
जर का तुम्ही स्पिनर आहेत तर सगळा खेळ तुमच्या बोटांवरती आहे.
हा
आणि ऑफ स्पिनर, त्यात पण एक ऑफ स्पिनर आणि एक लेग स्पिनर असतं.
हा
जर तुम्ही ऑफ स्पिनर आहेत तर तुमच्या बोटांचा खूप वापर असतो त्याच्यात, आणि जर का लेग स्पिनर आहेत तर रिस्टचा वापर असतो खूप, इथून फिरवावं लागतं.
हम्म. हम्म. हम्म, हम्म.
तर मग तेच. आणि जर का तुम्हाला ॲज अ स्पिनर तुम्हाला तुम्ही बॅट्समॅन आहेत आणि तुम्हाला स्पिनरला खेळायचं तर मग तुम्हाला आधी त्यांचा हात ओळखता आला पाहिजे की ते गुगली टाकतायत, ते लेग स्पिन टाकतायत, की काय करतात, हे सगळ्यात महत्त्वाचं.
हम्म. हम्म.
आणि त्याच्यानंतर राहिलं फास्टर्सचं, तर फास्टरचा जास्त उपयोग हे बोटांवरती आणि रिस्टवरतीच आहे, आणि मेन म्हणजे ह्या पूर्ण आर्मवरती.
हम्म. हम्म.
स्पिनरला एवढा आर्मचा फायदा नसतो, म्हणजे यूज नसतो.
हम्म.
पण मोस्ट ऑफ आपण आता बॉलर्स बघतो, फास्ट बॉलर्स, बुमरा, त्यांना इंजुरीज खूप होतात फास्ट बॉलर्सला. तर मग तेच फास्ट बॉलरचा ते एक हे आहे निगेटिव्ह पॉईंट की त्यांना खूप मेहनत घ्यावी लागते फास्ट बॉलर्सला ॲज कम्पेअर्ड टू स्पिनर्स.
हम्म.
आणि तेच फक्त फास्ट बॉलरला बॅट्समॅन आपण रीड करते वेळेस बॉल खूप क्विक येतो, ते आपल्याला एक झिरो पॉईंट वन सेकंडचा पण हे भेटत नाही, त्यात रीड करावं लागतं.
हम्म. आपल्याला क्रिकेट खेळत असताना ज्याला म्हणतात ना चिअरिंगचा टेन्शन येतं का आनंद होतो? नेमकं मॉबमधनं एखादा कोणतरी ओरडत असतो, काय ए छक्का मार, चौका मार, असं कर, आणि तितका चिरकून बोलत असतो, मग त्यामुळं खेळाडूवर काही टेन्शन येतं का आणि कॉन्सन्ट्रेशन कसं ठेवायचं?
नक्कीच सर, कॉन्सन्ट्रेशन थोडं तिथं प्रेशर येतं माणसावर, बट तीच गोष्ट आपल्याला पुढे जायला बिल्ड करते की बाबा आता आपण मॉबमध्ये खेळतोय, मोठ्या ग्राउंडमध्ये खेळतोय, तर आता प्रेशर हँडल केलं तरच आपल्याला ती गोष्ट पुढे हेल्प करणार की बाबा कोणी काही बोलतही असेल क्राऊडमधून तर आपल्याला फरक नाही पडणार.
हम्म.
बट जेव्हा एक बिगिनिंग असते त्यावेळेस ऑब्व्हियसली ते प्रेशर येतच आपल्यावरती.
हम्म.
बस तेच.
तुम्ही आतापर्यंत किती मॅचेस आता I P L मध्ये तुम्ही खेळलात किंवा श्रीलंकेला गेला होतात, तर तुम्ही किती मॅचेस आणि कोणकोणत्या खेळाडूबरोबर खेळण्याचा योग आला?
सुरुवात माझी श्रीलंका टूरपासून झाली होती.
हा
एक गॅरी कर्स्टन म्हणून आपले दोन हजार अकराचे वर्ल्ड कप विनिंग कोच राहिलेले आहेत, त्यांनी एक क्लब स्टार्ट केला होता जस्ट रिसेंट काही वर्षांआधी दोन हजार अठरामध्ये.
हा हम्म.
त्यावेळेस माझा पहिला योग आला की मला श्रीलंका टूर करता आली.
हम्म.
त्या टूरमध्ये मोठी टूर होती ती चांगलंच, बऱ्याच लोकांना भेटता आलं.
हम्म. हम्म.
लकीली तिथं साऊथ आफ्रिका टीम आली होती, त्यांनाही भेटता आलं.
हम्म.
त्याच्यानंतर मग लगेच एक सहा महिन्यानंतर साऊथ आफ्रिका टूर झाली त्यांच्याकडनंच.
हम्म.
तिथं स्वतः गॅरी कर्स्टन होते आणि बरेच मोठे मोठे कोचेस होते, त्यांच्या अंडर आम्हाला कोचिंग भेटली आणि मग ते प्रॅक्टिस वगैरे करण्यात आलं.
हम्म. हम्म.
नाही, त्याच्यानंतर मग आत्ता I P एलचे मी ट्रायल्स दिले होते काही वर्षांआधी. तीन ते चार ट्रायल्स असतात. मग ते त्यांचा एक क्लब आहे, असं दुसऱ्या कुठल्या फ्रँचायझीसचं नाही आहे. सगळे फ्रँचाईज डाय डायरेक्ट त्यांची फ्रँचाईज आहे. जे राजस्थान रॉयल्स आहे ते त्यांचं एक स्वतःचं क्लब आहे, एक नागपूरमध्ये आणि एक जयपूरमध्ये, असे दोन क्रिकेट क्लब आहेत त्यांचे. आणि त्याच्या थ्रू ते प्लेयर्स बिल्ड करतात. मग मला चान्स भेटला की मी त्यांच्या क्लबला जॉईन होईल आणि मग तिथून पुढे मी त्यांच्या कॅम्पला वगैरे आहे दोन वर्ष.
अच्छा, तर तुम्ही जेव्हा गेम्समध्ये जाता, योगायोगानं तुम्ही स्मार्ट आहात काय, आणि मग आपण पाहतो बऱ्याच वेळा मॅचमध्ये त्या मुली असतात, जातात, पप्पी घेतात किंवा म्हणजे असा अट्रॅक्ट करायचा प्रयत्न करतात. तसं काही तुमचं चालू आहे का सध्या? नाही अजून काही?
नाही नाही अजून नाही सर. अट्रॅक्शन डिस्ट्रॅक्शन हे तर असतात, सगळ्याच फील्डमध्ये असतात, पण नाही ते आपल्या हातात आहे काय करायचं काय नाही, अजून तरी नाही.
हा, अच्छा. तर आता हे सगळं करत असताना आहार, जसं आम्ही लहानपणी पाहायचं कबड्डी, खो खो, की आपण जेवण केलं की म्हणजे गेम्सवर परिणाम होतो, तसं क्रिकेटमध्ये डाएटवर काय काय म्हणजे आहे किंवा वॉर्मअप, एक्झरसाईज हे काय काय म्हणजे करावं लागतंय?
हम्म. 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 डाएटमध्ये मेन म्हणजे सर आता ऑइली फूड कम्प्लीट बंद करावं लागतं. ऑइली आपल्याकडे जो मसाला भेटतो, मसाला नाही जमत, गोड अजिबात नाही जमत. ह्या गोष्टी आपल्याला मेंटेन कराव्याच लागतात. मेंटेन नाही केलं तर त्याचा मग ते ग्राउंडवर दिसून येतं, पळताना दम लागणं किंवा जे काही असतं ते.
हा हा
ह्याच गोष्टी खाण्यात डाएटमध्ये.
तुम्ही सचिन तेंडुलकरला कधी भेटायचा योग आला का?
नाही, तेच माझं नाही.
नाही. तर नेमकं म्हणजे तुम्हाला आता तुम्ही एखाद्या टीममध्ये गेल्यानंतर जे जुने असतात ते नव्या लोकांना सहजासहजी एंट्री मिळू देत नाहीत, मग असा अडथळ्यातनं माट वाट वाट कशी काढता?
हम्म. हम्म. हां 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 ते मला वाटतं तसं काही नसतं. मेन म्हणजे तर की आत्ताचे जे सिनियर्स आहेत सगळे ते असे खूप आहेत, म्हणजे आप- एखादा प्लेअर कुठं नसेल अजून, त्यांनी बिगिनिंग असेल क्रिकेटमध्ये तरीही ते त्याला मदत करतील. बट एक बाहेर अशी इमेज बनवली गेली आहे की सिनियर प्लेअर हे बाकीच्यांना मदत करत नाहीत किंवा मध्ये येऊ देत नाहीत. हे असं नाही. मला वाटतं उलट वाटतं की सिनियर प्लेअर आहेत म्हणूनच ज्युनियरला बरंच काही त्यांच्याकडनं बोलून शिकायला भेटतं. तेच बाकी इमेज.
फिजिकल फिटनेस, जसं आपण मैदानावर डॉक्टर्स किंवा त्याला काय म्हणतात, आपला हात निखळला किंवा असं इथं काही झालं तर ते डॉक्टर टाईप असतात, किंवा मी पाहिलं खो खो किंवा व्हॉलीबॉलला ते आयोडेक्स किंवा अशा वेगवेगळ्या Treatment फिजिओथेरपियन असतात.
हम्म, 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 हम्म. हो हो फिजिओ. हम्म. हो हो फिजिओवाले. Yes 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 yes.
तसं फिजिओथेरपियनची कायम ट्रीटमेंट मध्ये राहावं लागतं का फक्त मैदानावरच?
हो, येस. नाही सर, का, का- कायम राहावं लागतं. आता एखादी मॅच जास्त एक्झर्शन झाला असेल, जुने इंजुरीज परत पेन करायला लागतात, आता माझे सगळे बोटं फ्रॅक्चर आहेत, तर मग ते परत पेन करायला लागतं.
हा
ज- जसंच पेन झालं लगेच फिजिओ घ्यावं लागतं, नाहीतर मग ते उठता बसताच नाही येणार, एवढं ते पेन एक्स्ट्रीम होतं.
हा. अच्छा, मग हे सगळं झाल्यावर आपल्याला आपल्या आई, आपल्या ताई हे म्हणजे असं की का बंद पडले बाबा इंज्युअर करून, कारण घरच्यांना कसं, आईना कसं असतंय की फिजिकली फिट राहिलं पाहिजे आणि आपल्या हाताला बोटाला काय होणे असं वाटतं.
<laughs> हो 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 येस येस
मग कधी गेम्स खेळताना आई दिसली किंवा ताई दिसली आणि एकदम आपण इंज्युअर झालो, मग त्यावेळेस how can control? कारण एकीकडे इंज्युअर झाल्यावर तुम्हाला मैदान सोडून तर जाता येत नाही.
या बरोबर. नाही, त्यासाठीच मी असं केलं की मी आतापर्यंत ठीक आहे, वडील एक दोन सिलेक्शन्सला आलेत माझ्यासोबत, बट I आणि बहिणी कधी आल्या नाहीत माझ्या मॅचेस बघायला किंवा काही.
हा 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 हा
आणि कधी इंजुरी झाली तरी मी पप्पांना थोडं बहुत सांगेल, आई आणि घरी तर मी जास्त काही सांगत नाही की असं हे आहे.
अच्छा, आता कॅच पकडताना आलेला बॉल हा कॅच पकडताना बऱ्याच वेळा खेळाडू पडतात किंवा घसरतात, मग त्यावेळेला ही इंजुरी व्हायची शक्यता असते.
हम्म, हम्म, हम्म. होते, असते असते.
मग याला काही प्रिकॉशन काय घ्यावे लागतात?
प्रिकॉशन त्याला एक टेक्निक असते ना सर, की तुम्ही बॉल येतोय, तुम्ही कॅच कसा पकडला पाहिजे, तुमची बोटं कुठं असली पाहिजेत, जेणेकरून तुम्ही कॅच जेव्हा पण पकडता ते बोटावर नाही पकडलं पाहिजे, ते पामवर पकडलं पाहिजे, ज्याच्यामुळे बोटं इंजुर नाही होणार. असे बरेच टेक्निक्स आहेत त्याच्यात.
अच्छा, तुम्ही नव्या खेळाडूंना किंवा नवीन मुलांना जे मॅट्रिक नंतर किंवा मॅट्रिकमध्ये आहेत आणि ते क्रिकेटकडे येऊ शक इच्छितात तर त्यांना काय सांगू इच्छिता? किंवा लाईट, आता डे अँड नाईट मॅचेस चालतात तर कधी कधी बॉल एवढा उंच जातो की तो खाली म्हणजे कॅच पकडणाऱ्याला किंवा फिल्डिंग करणाऱ्याला दिसत नाही, यावेळेला तुम्ही काय सांगू इच्छिता?
येस येस येस. ज्यांना क्रिकेट खेळायचं आहे ॲज अ करिअर पण म्हणत नाही मी, ज्यांनी सुरुवात केली आहे खेळायला, मी एवढंच बोलेल की एन्जॉय केलं पाहिजे गेम, आणि जेवढं होता येईल तेवढं तुम्ही फिजिकल ॲक्टिव्हिटीमध्ये असलंच पाहिजे. क्रिकेट म्हणूनच नाही, कुठली ॲक्टिव्हिटी, मी जसं म्हटलं की फिजिकल ॲक्टिव्हिटी हीच मेंटल आपल्याला स्टेबल करते, आणि तेच physical.
High profile low profile जगणं राहणं, तर आता हे नामांकित खेळाडू असतात की ऊंचे लोक ऊंची पसंत म्हणल्यासारखं, किंवा त्यांच्याकडनं आपण बऱ्याच वेळा सुधारण्याची, बऱ्याच वेळा बिघडण्याची ही शक्यता असते. तर खेळाडूंना तुम्ही काय सांगू इच्छिता की तुम्ही हे हे प्रिकॉशन घ्या बाबा, काय सांगू इच्छिता?
आता स्पोर्ट्समध्ये, त्यातल्या क्रिकेटमध्ये जेव्हा आपण एक अपर लेवलला जातो, डिस्ट्रॅक्शन्स खूप वाढतात.
हा.
तर मला असं वाटतं की डिस्ट्रॅक्शन्स हे आपल्या हातात असले पाहिजेत की बाबा आपल्या कुठ आपल्याला कुठल्या गोष्टीची गरज आहे किंवा आपण कुठल्या गोष्टीने डिस्ट्रॅक्ट झालो पाहिजे किंवा नाही झालो पाहिजे. आता काही सिनियर प्लेअर असतात, त्यांनी काही महागडी गोष्ट घेतली की आपल्याला असं असतं बाकी प्लेयर्सला की बाबा हा मी पण नाही घेतली पाहिजे. बट आपण हे बघत नाही की ते सिनियर प्लेयर्स ते केबल आहे केपेबल आहेत की बाबा त्यांनी ती गोष्ट घेतली आहे. ही गोष्ट आपण आपण मॅच केली पाहिजे, कम्पेअर केली पाहिजे की बाबा स्पोर्ट्स वाईज त्यांनी त्यांच्या लाईफमध्ये काय केलं आणि आपण काय केलंय, ते त्या लेवलला आहेत. आता हार्दिक पांड्या असेल, विराट कोहली असेल, बरेच जण जे कशातच नाही ते त्यांना कॉपी करायला बघतात. मला वाटतं ते अप्रोप्रिएट नाही आहे. त्यांनी आपण त्यांच्यासोबत कम्पेअर केलं पाहिजे अकॉर्डिंग टू स्पोर्ट्स, नाही की असं ॲसेसरीज वगैरे आपण नाही कम्पेअर केलं पाहिजे की बाबा.
बॅट, बॉल आणि त्याचबरोबर हँड ग्लोव्ज आणि पायाला बांधतात त्याला काय म्हणतात?
पॅड बॅट्स.
पॅड. तर या ह्या आपल्या मनावर असतात का मोठ्या ह्याच्यामध्ये बॉल वगैरे हा त्यांचा असतो आणि सराव करतानाचा नवीन जास्त बॉल ठोकून ठोकून ज्याला म्हणतात ना की तो खराब झालेला असतो.
नाही. हम्म, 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 हम्म. हां हां हां.
आम्हाला त्यातलं काही कळत नाही, पण म्हणतात की बॉल म्हणजे हा पळत म्हणजे ज्याच्यावर बॅटचा परिणाम होत नाही.
ओके. हो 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 हो.
आणि मग बॅट ही आपल्या सचिन तेंडुलकर खेळावर खेळत असताना गेम्सची असलेली बॅट त्याला वापरावी लागते का आपली बॅट आपण वापरू शकतो?
हम्म, हम्म, हम्म. आता हे रूल्स आत्ता आत्ता चेंज झालेत की तुमची बॅटची साईज काय, ही साईज आता मेजर करायला लागलेत.
हा हा
बॅटचं वेट काय, बॅट ब्लेड असते बॅटची एक साईडची, ती ब्लेड केवढी आहे, ती सगळ्याची एक साईज निघाली प्रॉपर.
हा
ती साईज जर बरोबर नसेल तर मग तुम्हाला बॅट चेंज करावी लागते, नाहीतर बॅट तुमच्या मनावर बनती.
हा हा.
फक्त ते त्यांच्या एक लॉजच्या अंडर बनली पाहिजे की बाबा काय साईज काय वेट ह्याच्या अंडर ती बॅट बनली पाहिजे.
अच्छा. आणि बॉल, एक बॉल किती ओव्हरला चालू शकतो?
आता ते डिपेंड करतं गोष्ट. आता कसं असतं, वन डे गेम्स जे असतात, टी ट्वेंटी असेल, वन डे असेल, ह्याला व्हाईट बॉल असतो, पर इनिंग एक बॉल असतो.
हम्म.
आणि ते जर का आपण टेस्टला बघितलं तर एक बॉल नव्वद ओव्हर वगैरे असं चालत असतो. ते आपल्यावर डिपेंड करतं की आपल्याला कधी चेंज करायचं.
हा.
मग प्रत्येका बॉलची एक कॅपॅसिटी वेगळी असते. आता प्रत्येक बॉल वेगळा बनलेला असतो. वन डेसाठी म्हणजे व्हाईट बॉल, टेस्टसाठी म्हणजे रेड बॉल.
इकॉनॉमिकली हा गेम जसं कुस्ती, कबड्डी, खो खोला कमी भांडवल लागते, तसं याला कधी तुम्हाला असं होतंय का की मला टी शर्ट वडिलांनी मला हाच घ्यायचा होता, मला पॅन्ट पॅन्ट काय म्हणतात त्याला, पॅन्टला पॅन्टच ना, पॅन्ट कसली असावी किंवा शूज, आता आजकाल शूजमध्ये सुद्धा एवढे हे निघालेले आहेत, चालताना कोणता असावा, रनिंगला कोणता असावा.
हा हा हो हो ट्रॅक पॅन्ट. शूज. येस. हो हो.
तर श्रोत्यांना किंवा आमच्यासारख्या लोकांना तुम्ही सांगा की importance of shoes, importance of dress. बऱ्याच वेळा भगळम कपडे असतात काही लोकांचे, काही लोकांचे फिट कपडे असतात, मग पळून पळून घाम येतो.
हम्म. हम्म.
मग या संदर्भात आपण काय सांगू इच्छिता?
आता सध्या तर शूजचं बोललं तर क्रिकेटमध्ये शूजचं महत्त्व आहे.
हा.
तुम्ही शूज, त्याला स्पाईक्सचे शूज म्हणतात, स्पाईक असतं, खिळा असतो खालून.
स्पाईक. हा हा हा
आणि त्याच्यानंतर त्याचा उपयोग असा की जेव्हा बॅट्समॅन पिचवर असतो, पिचवर नॉर्मल शूजनी पाय घसरतो.
हा
जे स्पाईक्स असतात ते आपल्याला मदत करतात की पाय घसरू नये आपल्याला. तर शूजचं महत्त्व तर आहेच. बाकी जर्सी वगैरे बघितलं तर ते आपल्या कम्फर्टनुसार आहे की आपल्याला काय असलं पाहिजे ना. आता मोस्ट ऑफ असं झालं की तुम्ही कुठले टुर्नामेंट खेळतात तर ते लोकच तुम्हाला जर्सी प्रोव्हाइड करतात.
हम्म.
तर तुमचा क्लबचं स्वतः घ्यायचं तर मग ते तुमच्या कम्फर्टनुसार आहे.
हम्म.
नाहीतर आजकाल बरंच असं आहे की इकॉनॉमिकली आपण जसं बोललो की क्रिकेट तेवढंच पुढं पण गेलं आहे.
हा.
B C C I, I C C I आपलं खूप रिचेस्ट आहे आता.
हा.
तर त्याच्यानुसारही क्रिकेटमध्ये खूप फॅसिलिटीज आहेत की बाबा तुम्ही काही खेळतायत. आजकाल तर किट पण प्रोव्हाइड करायला लागलेत बरेच जण, त्यांच्या त्यांच्या कलर्सचा पूर्ण किट पण तेच देतात.
हम्म.
तर मग आहे सध्या म्हणजे.
आता ड्रिंक हा एक ऐकायला मिळतोय, टेन मिनिट फॉर ड्रिंक.
हम्म, हम्म. हां.
काय मग ड्रिंकमध्ये ज्यूस असतात का नेमकं पाणी असतंय, म्हणजे काय नेमकं?
हम्म, हम्म. ड्रिंक्स ब्रेक म्हणजे जसं तसं असतं. आता अं, खाण्याच्या बाबतीत म्हणजे प्रोटीन बार्स असतात, केळी असते, त्याच्यानंतर आपलं ग्लुकोज पावडर असतं, गॅटोरेड ग्लुकोज पावडर असतं आणि अं, पाणी, बस.
हा. हम्म.
हे असं ग्लुकोजच म्हणू शकतो आपण, ग्लुकोजचा ब्रेक असतो.
हम्म. हम्म. तर एकंदरीत ओव्हरऑल आपण किती वर्षापासून क्रिकेट खेळाकडे आहात, तुम्हाला भविष्यात तुमच्या कल्पना काय आहेत हे लोकांना सांगावं.
मी क्रिकेट सर आता जवळपास अं, तेरा वर्षाचा असल्यापासून खेळतोय. पण त्यात मध्ये मध्ये गॅप पडला होता, जसं मी सांगितलं, नववी दहावी, मग मध्ये अजून परत लॉकडाऊन पडलं, त्यामुळे परत गॅप पडला. आणि ॲज ऑफ नाव आता मी आहे ह्यांच्यासोबत कॅम्पला, तर ट्राय करतोय, कारण मला कधीच एक्सपेक्टेड नव्हतं की मी कमिंग फ्रॉम लातूर मी पुण्यात खेळेल, मुंबईत खेळेल आणि मग मला ही ऑपॉर्च्युनिटीज भेटतील. त्याच्यानंतर मी एम आय टीकडनं पण युनिव्हर्सिटीला खेळलोय.
M I
M I T माझं कॉलेज पुण्याचं, कोथरूड एम आय टी.
हा, माहित माहिती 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 आपल्या कराडांचं कॉलेज.
तिथून पण हो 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 तिथून बी बी एला होतो मी, पासआउट होणार तेवढ्यात मग मी युनिव्हर्सिटी खेळलो तिथून पण.
हा.
ते पण राजस्थानला मॅचेस झाल्या, ती पण ऑपॉर्च्युनिटी चांगली होती. असं बऱ्याच ऑपॉर्च्युनिटीज भेटल्या. I am looking forward की परत ऑपॉर्च्युनिटीज येतील.
आता टीममध्ये मॅनेजरचा रोल असं, आता एक बारा खेळाडू, एक का दोन रिझर्व, मॅनेजर, टीम मॅनेजर ज्याला म्हणतात, नंतर फिजिओथेरपी, नंतर त्याला काय म्हणतात, काही ठिकाणी आपली लॉनचीच मॅट नसते, पण काही ठिकाणी काय टाकतात मॅट, हा मॅट, हा मॅट असते, काही ठिकाणी लॉनचीच मॅट केलेली असते, मग त्यामुळं बॉल जम्प होणं वगैरे रुलिंग हे ते, मग आधी असा कधी एखाद्या मैदानावर खोडसाळपणा वगैरे होतो का की बरोबर रुलिंगच करायची नाही किंवा म्हणजे एखाद्याला आउट किंवा त्याला काय म्हणतात एल बी डब्ल्यू किंवा क्लीन बोल्ड ह्याच्यामध्ये काही गडबड, बऱ्याच वेळा चालाख विकेट किपर हा काय करतोय, बॉल समजा बाजूला सटकला तो आउट आउट करतोय, यामुळं त्या खेळाडूवर ताणतणाव येतोय का?
हम्म. हम्म, हम्म, हम्म. हो. हम्म, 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 हम्म. हो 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 हो. मॅट म्हणतात ना नॉर्मल. हां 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 हां. हम्म. हां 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 हां. हो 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 हो. हम्म, हम्म. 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 हो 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 हो. हो हो.
म्हणजे
अ, आता बोलायला गेलं तर सर, आमचं मी आता सांगितलं की एम I टीला आम्ही राजस्थानला गेलो होतो.
हम्म
त्यावेळेस आमच्यासोबत ही गोष्ट घडली होती की अंपायर्स होते राजस्थानचे आणि आमची मॅच होती राजस्थान युनिव्हर्सिटी अगेन्स्ट.
हम्म हा
त्यावेळेस ते पॅडवर कुठेही बॉल लागला तर ते आउट द्यायचे.
हा हा हा
ते एक माझा आतापर्यंतचा एक्सपिरियन्स राहिलेला आहे. बट मला वाटत नाही की हायर लेवलवर अशा गोष्टी होतात की आउट देणं ते कधी आपण चूक म्हणू शकतो अंपायरची.
हम्म
बट नाईन्टी नाईन पर्सेंट मी बोलतो की अशा गोष्टी होत नाहीत हायर लेवलला, आता जेवढं स्ट्रिक्ट झालं सगळं तेवढं.
हम्म. तर साई प्रसाद, आपण यंग जनरेशनला शेवटी एक लातूरकर म्हणून, माधवरावांचे सुपुत्र म्हणून तुम्ही काय सांगू इच्छिता? योगायोगानं आता महात्मा बसवेश्वर कॉलेजचे अकरा वेगवेगळ्या संस्थांचे सचिव वडील आहेत, तर आपल्या लातूरला क्रिकेटच्या डेव्हलपसाठी काय करायला पाहिजे? कारण स्टेडियमचा प्रॉब्लेम वांद्यात आहे, पुन्हा कमलेश ठक्कर वगैरे काही लोक, एक मला वाटते इकडं कोणतं गावकडे मुरलाकोल्याच्या इकड्या बाजूला एक मैदान आहे, तर लातूरच्या खेळाडू अधिकात अधिक चांगले व्हावे, त्यांना तुम्ही कोचसाठी कुठं जा किंवा काय क्लब जॉईन करा, काही सांगू इच्छिता का?
हम्म. हा. हम्म.
काही इथं काही भविष्यात करण्याची तुमची इच्छा आहे का?
नक्कीच सर, माझी सुरुवात लातूरमधून झाली आहे. मी क्रिकेट, असं नाही की लातूरमध्ये कोचेस चांगले नाहीत, खूप चांगले कोचेस आहेत. इम्रान सय्यद माझे कोच राहिलेले आहेत, ते पण खूप चांगले आहेत. बट एवढंच आहे की लातूरमध्ये एक आपण म्हणतो युनिटी क्लब्समध्ये नाही आहे, मला असं वाटतंय. मला असं वाटतं की जसं बाहेरचे क्लब्स आहेत ते बघून आपण एक युनिट व्हायला पाहिजे, कारण लातूरमध्ये खूप चांगले खेळाडू आहेत. माझेच मित्र आहेत कित्येक तरी जे की खूप चांगले खेळतात. मला असं वाटतं की सगळ्यांनी एकत्र यावं आणि एक चांगलं काहीतरी क्लब म्हणा आणि एक युनिटी दाखवून स्टार्टअप करावं. आणि बाकी एवढंच सांगेल की जर का तुम्ही क्रिकेट किंवा कुठल्याही स्पोर्ट्स फील्डमध्ये आहात तर एन्जॉय करा, कारण एका एज नंतर तुमची ती फिजिक राहत नाही आणि नंतर तुम्हाला वाटेल की यार मी हे स्पोर्ट्स खेळू शकलो असतो. एवढंच सांगेल की आहे चान्स तर सगळ्यांनी खेळून घेतलं पाहिजे आणि एन्जॉय केलं पाहिजे प्रत्येक गेम.
धन्यवाद साई प्रसादजी. बाप से बेटा सगळी म्हटल्यासारखं तुमचा काल वडिलांच्या वाढदिवसानिमित्त दुसऱ्यांदा योगायोगानं भेट झाला आणि आपला हा पैलू मला कळला आणि मला असं वाटलं की बाबा तुमच्या एक ताई ह्या चांगल्या आर्किटेक्चर आहेत, एक ताई बी टेक का M take M take आहेत.
Yes yes M Tech.
तर चला ते तर आहेतच, पण तुमचं खेळाडू म्हणून एक मुलाखत घ्यावी असं मला वाटलं. आपण बिझी शेड्यूल असताना आम्हाला मुलाखत दिलात आणि जे तुम्हाला वाटलं अत्यंत प्रामाणिकपणे निर्मळ मनानं तुम्ही सांगितलात.
Yes
तुम्ही खूप खूप मोठे बना. मी सचिन तेंडुलकर बना म्हणणार नाही, साई प्रसादच बना की तो साईचा प्रसाद हा अधिकात अधिक प्रचार आणि प्रसार आणि प्रेरणा देणारा हवा.
yes yes yes
श्रद्धा आणि सबरीनं खूप खूप प्रगती करा हीच Marathwada Neta यूट्यूबच्या वतीनं मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा.
thank you thank you yes thank you.
मुलाखत दिल्याबद्दल धन्यवाद. नमस्कार.
नमस्कार.